की सेटवर आल्यानंतर मला कळलं बेबी की मुंडी काटो, हे व्हायलेंट वाक्य
हो, म्हणजे
हो.
म्हणजे लाईट कट करा.
अच्छा.
आम्हाला तुझं हा तर बेबी की मुंडी काटो हे जे सगळे वाक्प्रचार आहेत,
बेबी नावाचा एक लाईट असतो आणि म्हणजे तो स्टँडला लावलेला लाईट काढून खाली ठेवा म्हणजे बेबी की मुंडी काटो.
ओ
हे खरंय पण.
हे सगळे वाक्प्रचार किंवा हे सगळे शब्द, ह्या सगळ्या फ्रेजेस मला इथे आल्यानंतर कळले आणि असं वाटलं की शिट, ही कुठली भाषा आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर pinga ga pori pinga आणि इंद्रायणी या दोन मालिकांचा महासंगम लवकरच पाहायला मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने मी आज सेटवरती आली आणि माझ्याबरोबर आहेत मनोज आणि वल्लरी. हाय,
हॅलो.
हॅलो, मस्त.
कसे आहात?
How are you?
आज छान वाटतं. I am good. मला खूप मस्त वाटतं तुम्हाला भेटून. खूप दिवसांनी भेटलोय कारण का आज आपण.
<laughs> हो, खरंय खरंय.
हो, आणि तुमच्या दोघांचा असं मी एकत्र पहिल्यांदाच घेते, म्हणजे मी नेहमी ह्या पाचही जणींचा एकत्र घेते इंटरव्ह्यू, एकत्र गप्पा होतात, पण असा दोघांचा एकत्रच इंटरव्ह्यू होतो.
हा, ट्रू ट्रू ट्रू. एकत्र पहिल्यांदा. येस.
या, कसं चाललंय शूट? कसं चालू झाला आजचा दिवस?
मजेदार. सातची शिफ्ट आहे आमची. अर्धे झोपेत होत आम्ही अजूनही, पण अजूनही बट गुड.
आमची दिवाळी पहाट आत्ताच सुरू झाली. गेले चार पाच दिवस झाले अभ्यंग स्नान करून येतोय.
अच्छा, आता सुरू झाले.
खरंय खरंय. टायरिंग बट येट एक्साइटिंग आणि एन्जॉईंग.
हां, मला ना कायम मी जेव्हा जेव्हा सेट्सवरती जाते ना स्पेसिफिकली, तर तेव्हा मला हा नेहमी प्रश्न असतो की सिरियलचं ना स्केड्यूल खूप असं एकदम बिझी बिझी असतं आणि खूप हेक्टिक असतं. तुम्हाला सेटवरती शूट करताना एक अशी कोणती गोष्ट असते की जी रोज तीच एनर्जी देते कलाकार म्हणून?
पॅकअप.
अरे यार,
ट्रू. हसलात म्हणजे तेच खरं आहे.
नाही नाही, पॅकअप हे संध्याकाळच्या वेळेला एनर्जी देते माझ्यासाठी. पॅकअप हे संध्याकाळच्या वेळेचं एनर्जी हे आहे की चला चला चला, दोनच सीन आता, दोनच सीन.
हा हा
पण सकाळची एनर्जी आज काही नवीन स्क्रीन प्ले अशा झोनला आम्ही असतो. तर सकाळची एनर्जी आज काही नवीन स्क्रीन प्ले या नोटला असतो.
हा
आणि अं, मला असं वाटतं की कधी कधी वैभव सर ना वेगळ्या पद्धतीने सीन डिझाईन करतात.
क्या बात,
म्हणजे आपण एक ऍक्टर म्हणून ना अं, डोक्यामध्ये काही ठोकताळे घेऊन जातो की अरे हा सीन आहे ना असा असेल किंवा तसा असेल, आपण वाक्यपाठ करून जातो. पण वैभव सर कधी कधी वेगळ्या पद्धतीने सीन डिझाईन करतात आणि आणि ते <laughs> वाया नाही जात, पण कधी कधी ते पाठ करायची पण गरज पडत नाही, कारण का ते मोमेंट्समध्ये ते इतक्या सहज होऊन जातात ना, खूप चांगलं कोरिओग्राफ करतात.
आणि वाक्य पाठ केलेले वाया जातात. हो, सहज निघतात तोंडून.
त्यामुळे तो सीन झाल्यानंतर मजा येते की अरे आज काहीतरी वेगळं केलं. ती एक मजा असते की अरे यार ह्यासाठीच तर आपण एवढे वर्ष स्ट्रगल करत होतो, हे काहीतरी वेगळं करायचं होतं आपल्याला. तर ती मजा आहे, ती तो किकस्टार्ट असतो.
क्या बात आहे. आकांक्षा आणि शाश्वती जॉईन झालेले आहेत. हॅलो, कशा आहात?
मस्त मस्त.
हे याच्यात बोला.
मस्त.
कसं चाललंय शूट?
दोन्ही हाताने करा.
धमाल.
धमाल, तू बघतेच आहेस, एनर्जी बघतेस इकडची.
हो, मी बघतेच आहे.
गडबड गडबड चालू आहे खूप.
बरं, मी यांना विचारत होते की तुमचं स्केड्यूल इतकं बिझी असतं, इतकं हेक्टिक असतं, एक कलाकार म्हणून तुमच्यासाठी कुठची गोष्ट एक अशी आहे की जी तुम्हाला रोज ते काम करण्यासाठी तीच एनर्जी देतं?
आवड.
हा, एक्झॅक्टली, मी तेच म्हणणार होते की फार अ, कमी लोकांना असं मिळत, म्हणजे कमी लोकांच्या आयुष्यात हे घडतं की जे तुमचं पॅशन आहे तेच तुमचं करिअर पण आहे. तर त्याच्यामुळे ते पॅशनच I think सगळ्या हार्डशिप्समधनं आपल्याला पुढे आणतं.
खरंय. मग तसं हे सगळं महासंगमचं शूट कसं चाललंय? आठ दिवस झाले ऑलमोस्ट, आता सगळी टीम आली आहे इंद्रायणीची इकडे आणि तुम्ही पाच जणी तर होतातच दंगा करायला, आणि आता अजून ती पण आली आहे, बाकीची त्यांची टीम आहे. सो काय
फन आहे ते आमच्यामध्ये जॉईन झालं छान.
ठीक आहे,
फन आहे ते आमच्यामध्ये छान असं मिक्सअप झालं. आल्या आल्या दिवसापासून ते जलप झालं. त्या आधी महासंगम झालाय, आम्ही त्यांच्या इथे गेलोय, आता ते आमच्याकडे आले. सो it's like friends भेटल्यात एकमेकांना and we are working together. असं काही वेगळं वाटत नाही आणि तेही छान एन्जॉय करतात आमच्याबरोबर. सो फन फन चाललंय सगळं छान, वेल एक्झिक्युटेड, वेल प्लॅन्ड आणि काय म्हणतात डिरेक्शन आणि चॅनल आणि प्रोडक्शन टीमने सगळं वेल प्लॅन केल्यामुळे सगळ्या गोष्टी खूप स्मूथ चालल्यात.
पण चाललंय? ओके, सो
ओके, मला बोलवलंय, मी जाऊन येतो पटकन.
<laughs> तुम आ जाओ इधर, शिफ्ट हो जाओ.
यू गया और यू आया, तुम्ही शिफ्ट व्हा. आणि आपल्या बाकीच्या दोघी कुठे आहेत?
आपल्या बाकीच्या दोघी अ, तुम्हाला इतक्यात पाहायला नाही मिळणार आहे, कारण आम्ही एक तर आमच्यापासून रुसून बसली आहे, सो तिला आम्ही शोधण्यापासूनची तयारी आहे, सो तेही तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. आणि दुसरी जी आहे तिला आम्ही लपवून ठेवलंय, कारण खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. प्रेरणाला वाचवण्यासाठी एक असं अ, खूप कमाल दुवा आहे तेजा. आणि मग अ, आम्ही सगळेजण इंद्रायणी, वल्लरी, मनोज, श्वेता, अदू, आम्ही सगळेजण मिळून, अजित वगैरे सगळेजण मिळून प्रेरणाला कसं त्या तावडीतनं सोडतोय, त्यासाठी आम्ही तेजाला लपवून ठेवलंय, कारण तिला जर का आत्ता रिव्हील केलं तर तुम्हाला सगळंच कळेल ना. <laughs>
त्याच्यासाठी तुम्हाला बघायचंय.
हो, pinga ga pori pinga आणि
आणि
ते शेवटी
इंद्रायणी
इंद्रायणीचा महासंगम.
सांगायचं, तुम्ही आधीच सांगून टाकलंय, बघायचं
<laughs> प्लीज बघा.
नाही, आम्ही तीन चार वेळा सांगू, डोंट वरी.
हो, आम्ही खूप वेळा सांगू.
आम्ही आम्ही शेवटी शेवटच्या सारखं शेवटीच सांगतोय, शेवटीच पहिल्यांदा सांगतोय.
हा,
आम्ही लंच, डेझर्ट सगळं काय म्हणतात एक मील आणि डेझर्ट सगळे एक सगळे
सगळे कोर्सेस, सगळे
सगळ्यामध्ये एक एक.
कोर्सेस
सगळे मील्स
हा,
एकत्र देतोय.
आर महानाट्याचा महासंगम.
महासंगम, व्हेरी ट्रू.
तर मला सांगा की तुमचं नाही, मी माईक लावलाय.
तुला आहे, सॉरी.
मी त्याच्यावर एक गाणं म्हणते.
हा हा, प्लीज प्लीज.
हा,
महासंगम सुख म्हणजे नक्की काय
ऊ, माझ्या डोक्यात हेच चाललं होतं आकांक्षा. इकडे आण. हिच्या हातात माईक द्यायचं नाही, मला कळलंय.
हे चालू होत.
दोघींच्या हातात माईक नको द्यायला.
चालेल, तू पकड, आम्ही बोलत असतो ना.
मी असं मारीन असं काही बोलायला लागले की.
तर मला सांगा की मालिकेचं, तुमच्या भूमिकांचं, तुमच्या कामाचं सगळीकडूनच कौतुक होत असतं आणि तुम्हाला कायम ते मेसेज मेसेज थ्रू किंवा जेव्हा भेटतात ते सांगत असेल, पण याच्या व्यतिरिक्त स्वतःचं शेवटचं कौतुक कधी केलं आठवतं?
रोजच होतं सेटवरती सरांकडनं.
नाही, स्वतःच स्वतः.
स्वतःच स्वतः.
स्वतःच स्वतः.
हा, असं स्वतःला एक आपल्याला फील होतं ना की यार मला खूप प्राऊड फील होतंय.
ऐक ना, ही नाही, तू घेऊ नकोस हातात माईक, कारण तू कधीच करत नाही स्वतःचं कौतुक. स्वतःबद्दल नेहमी
प्रयोग.
बोलू दे यार तिला,
वाईट बोलत.
पण तिला आठवतंय.
मला आठवतंय
ओ my God, स्वतःचं कौतुक केलंस तू?
तिने केलं असेल ना पण.
नाटकाचा प्रयोग, तिन्ही नाटकांचे प्रयोग जे जे पृथ्वीत होतात आणि मधुरव नावाचा जो प्रयोग आहे त्याच्यानंतर मी माझं कौतुक करते.
हा, किती छान.
मला कौतुक वाटतं आता, कारण आकांक्षाने स्वतःचं कौतुक केलं नाही तर स्वतःला सतत काहीतरी वाईट बोलत असते ती. मी अशीच आहे, मी तशीच आहे.
मला या गोष्टीचं कौतुक वाटतं आता. मला या गोष्टीचं कौतुक वाटतं म्हणून माझं कौतुक वाटतंय की आता आलं मला कौतुक.
याचं मी तुझं कौतुक करते.
माझ्या जेन्युइन क्वेश्चनला जे काय कॉमेडी बनवून टाकले.
कॉमेडी.
सिरियलचं नाव होतं कौतुक ग पोरी कौतुक.
अरे यार.
तिघींकडनं माईक घेऊन जमिनीमध्ये टाक.
बघा झाड येतंय का?
नाही, पण स्वतःचं कौतुक असं मला असं वाटतंय की हे आता जे हार्नेसवाला सिक्वेन्स आणि सगळं जे काही तामझाम सुरू आहे ह्याच्यामध्ये मी माझा हा पाय घेऊन जो काम करतेय ह्यातच मला माझं कौतुक वाटतंय.
हम्म.
हो, हे हे होतं मला पर्सनली होतं. माझी पाठ वरी नसल्यामुळे मला काहीही हेवी मी जास्त नीट केलं की मला असं वाटतं चल यार कर लिया, ये भी बहुत बडी बात है इतने दर्द में.
हम्म. शाश्वती,
अ, मला कामाच्या बाबतीत नाही होत, अ, म्हणजे मी इतक्यात तरी केलेलं आठवत नाहीये, पण मी स्वयंपाक केला की ती माझी खूप मनाच्या मनाच्या
तर आम्हालाही कौतुक वाटतं.
हो, ते आम्हालाही वाटतं.
जवळची गोष्ट असल्यामुळे एखादी गोष्ट अशी मी केलेली मी खाल्ली की असं होतं, क्या बना दिया यार तूने,
आम्हालाही कौतुक वाटतं. ते त्याचं त्याचं कौतुक आम्हालाही आहे त्या
कौन कौन हूँ मैं?
कोण आहे मी, हे मी कसं काय करू
गोष्टीचं.
कौन हूँ मैं?
शकते.
हे खरंय खरंय, हे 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 मान्य
अगं तू
सो त्या
आहे.
एरवी करत नाहीस का जास्त?
नाही नाही, रोज
मी
तुला
ऑलवेज करते.
नाही नाही कुकिंग
तिला जर सा- नाही पण तिला जर चान्स मिळाला तर ती रोज करू शकते आ,
हा काय सांग,
हो,
प्रेमाने.
मग मी
प्रेमाने.
हा
करतेच रोज,
आवडतं म्हणजे
म्हणजे
मला प्रचंड आवडतं.
तिला आवडत आहे जेन्युइनली.
तिला पथ्य पण एवढे आहेत की तिला तिचं बनवावं पण लागतं
आणि खाऊ घालायला पण.
आई ग.
बिचारीला, असं मला वाटतंय.
हा तेही. आणि म- म्हणजे माझं फेवरेट पास टाइम is स्वयंपाक करणं.
cooking. ओ
आणि त्याच्यामुळे मी आता आज पण if I am too exhausted मी घरी गेल्यानंतर काहीतरी करणार.
ओ हा,
I have to cook something, त्याच्याशिवाय मी कूल डाऊन होत नाही.
तुझ्यासाठी तसं एक लाईक मेडिटेशन टाईप आहे की तुला त्याने.
स्ट्रेस बस्टर आहे, मेडिटेशन स्ट्रेस बस्टर. त्याच्यामुळे आता परवाच मी मशरूम आणि पनीर अशी पनीर मशरूम मसाला असं काहीतरी भाजी केली होती आणि माझं झालं वा मस्त झाली आहे.
हा
तेवढ ते त्या बाबतीत मी कौतुक करते स्वतःचं खूप वेळा.
हा, cooking is like therapy for you.
या या या
तुमच्यासाठी काय आहे?
थेरपी
तुझ्यासाठी तुझं गाणं तर असेल, डान्स पण असेल, पण त्याच्या व्यतिरिक्त असं काही जे आम्हाला माहित नाहीये?
पीजेज पीजेज मेक्स मी काय
हो गो
therapy
therapy.
Therapy.
P Js are new meditation. <laughs> नाही पण मला गाणी ऐकायला खूप आवडतात. आजच सकाळी मी एक हेडफोन माझ्या कानात, एक हिच्या कानात असं करून माझी प्लेलिस्ट हिला ऐकवली, ही झोपली. <laughs> त्याचा अर्थ चांगलाच आहे की soothing.
चांगलं soothing Soothing मेडिटे but it's kind of meditation only. हे इतकं सुदिंग आहे की ते आपण मेडिटेट करत, मला तर झोपच लागते. सकाळी सातची शिफ्ट होती ग.
हो, गाणी, डान्स आणि फॅमिली टाइम स्पेंड करणं माझ्यासाठी रिचार्ज होणं आहे. मला असं वाटतं की मी इथून रोज घोडबंदरवरून पार्ल्याला जावं, अर्धा पाऊण तास तरी बघावे लोक माझे, मग I am normal.
मलाही तसं वाटतं मी रोज इथून पुण्याला जावं.
ते थोडं जादा.
हो, हिला तर हो, ही तर पुण्याहून म्हणजे हिला खूपच जाणवत असेल.
हो यार, कांचीची आई आली होती ऍक्च्युली काल सेटवर आणि ती तेच म्हणत होती की मी तीन महिन्यांनी भेटतीये कांचीला आणि माझं झालं समजू शकते किती छान वाटत असेल त्या दोघींनाही.
ऐश्वर्या तुझी? हा हा,
काय? सॉरी, क्वेश्चन.
तुझ्यासाठी काय आहे? तुझी थेरपी काय आहे?
मी ते असं रमले त्यांच्या आन्सर्समध्ये खूपच जास्त. अं, माझ्यासाठी माझी थेरपी काही नाही, मी माझ्या फोनमध्ये घुसते डायरेक्ट आणि मग मी गाणी ऐकते आणि माझ्या माणसांशी बोलणं I guess makes me feel good. म्हणजे बोलणं is my therapy I guess. हे सगळ्यांनाच कळलं असेल एव्हाना की मी बोलून घेतलं ना की मला माझ्यासाठी ते स्ट्रेस बस्टर असतं. मी बोलून घेते जे आहे ते, आत नाही ठेवत. सो मी माझ्या माणसाच्या मोकळं हो, येस येस.
हा, मोकळं जेवढं होऊ तेवढं चांगलं असतं.
सो ते माझं, ती माझी थेरपी आहे. मी मग ते हार्श, स्वीट, what ever जे काही असेल ते सगळं बोलून घेते मी त्या झोनचे ते. That's therapy for me.
तू आत्ता म्हणालीस की पुण्याहून तुला तुला घरची खूप आठवण येते. ऑफकोर्स प्रत्येकाला येत असणार. हा, मी लावलाय माहिती, मी या बाजूला लावतो म्हणजे तुला दिसेल ना,
तो काढून तो काढून टाक बरं,
हो,
मी असं पकडते.
तो काढून टाक बरं.
पास करतेय ना.
तर तू म्हणालीस आता की पुण्याला सगळेजण असतात आणि तू खूप मिस करतेस. इथे असताना कसं ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कशा करतेस तू?
अगं सवय झाली आहे का आता. म्हणजे तो एक एक क्षण असतो जेव्हा असं होतं की आ मी आत्ता पुण्यात असायला पाहिजे होते, पण व्हेरी नेक्स्ट मोमेंट असं होतं की कारण कसं आहे, ही गोष्ट मी माझ्या आवडीने करतेय आणि nobody is told me to do it.
हम्म Actually
I am doing it for myself and on my own. त्याच्यामुळे एक मोमेंट असते पण it passes away and then headstrong परत काम करायला तयार असते. पण घर आहे शेवटी, घर ते घर. मिस म्हणजे ती गो-, घर ही गोष्ट अशी आहे की घरातून बाहेर पडता क्षणी आपण ते मिस करायला लागतो, त्यामुळे
हम्म खरंय.
चालायचंच.
तर आपण काय ना, मालिकेसाठी आपण गप्पा मारतच असतो, म्हणजे सिक्वेन्स, ट्विस्ट, तुमची कॅरेक्टर्स, पण मला आज ना तुमची थोडीशी, म्हणजे आता आपल्या अशा गप्पा अशा खूप अशा वेगळ्या ट्रॅकला ना, तर मला तुमची अशी ती एक जर्नी मला आज ऐकायची आहे थोडीशी शॉर्ट अँड स्वीट अशी सुरुवातीची, मग कशी झाली सुरुवात, कसा काय विचार केला होता या फील्डमध्ये येण्याआधी?
नाही, मी अजिबातच स्मार्ट मुलगी नव्हते. त्याच्यामुळे काही अभिनयाच्या अ, इथे क्षेत्र करण्यासारखी जी पर्सनॅलिटी असते.
सॉरी टू इंटरप्ट, मला ही जे बोलली ते पटलं. तू का स्वतःला असं हे करतेस?
नाही नाही, पण मी लहानपणी खरंच तशी होते, त्यामुळे काही संबंध नव्हता.
आम्हाला सवय झाली आता.
तू खूप टॅलेंटेड आहेस मुलगी, खूप टॅलेंटेड मुलगी आहेस तू.
परफ नाही, टॅलेंटेड आणि स्मार्टनेस यात फरक आहे.
स्ट्रीट स्मार्ट म्हणायचंय का तुला Akanksha?
नाही नाही नाही, म्हणजे ज्या मा- जे खूप बुजलेले असतात किंवा ज्यांच्याकडे फार कॉन्फिडन्स नसतो, मी अशीच होते लहानपणी. त्याच्यामुळे ग्लॅमरस वर्ल्डशी काहीच संबंध आला नसता माझा कधीच. पण आर्टचं प्रेम खूप होतं, त्यामुळे डान्स शिकत होते, भरतनाट्यम शिकत होते. अं, आणि मला तेव्हापासून तो एक मार्ग वाटायचा आतलं बाहेर जाण्याचा, कारण फार अं, रोखठोक बोलणारी मी कधीच नव्हते.
हम्म. हम्म.
पण मला नेहमी कला ही गोष्ट अशी वाटायची की ज्याच्यातून आपण मोकळं होऊ.
हा.
त्यामुळे ते क्लासिकल शिकतच होते, आईने शिकायला, अ, शिकायला घातलंच होतं, त्याच्यामुळे स्टेजशी संबंध होता. त्यानंतर मग, अ, गंमत म्हणून वर्कशॉपला आई शा शिक्षिका असल्यामुळे नाटकाच्या वर्कशॉपला पाठवलं. तिथे कळलं की अरे हेच भारी आहे, हेच आवडतंय, ह्याच्यापेक्षा दुसरं काही आवडतच नाही.
हम्म.
मग एकांकिका सुरू केल्या आणि मग त्याच्यानंतर एक मराठी पाऊल पडते पुढे म्हणून कार्यक्रम होता, त्याच्यात मकरंद देशपांडे जज होते.
हो हो मला आठवतंय.
तर त्यांनी आम्हाला असं, मी माईम करायचं तेव्हा, हार्डकोर माईम करायचो आम्ही, ती बारीक बारीक मुलगी, तो जाडा मुलगा, त्यांना घेऊन या, असं करून त्यांनी आम्हाला बोलवलं एका कार्यक्रमा एका नाटकासाठी.
हां. हां.
आणि मग तिथून दहा वर्ष मी, नाही नाही वेगळाच, वेगळे वेगळे, नाही नाही नाही.
तो म्हणजे आशिष तेही मेन्शन कर. अच्छा वेगळा, ओके, मला वाटलं की आशिष बद्दल बोल.
तर ते झाल्यानंतर मग दहा वर्ष मी त्यांच्याबरोबर थिएटर केलं कॉन्स्टंटली, अजूनही चालू आहेत प्रयोग.
हम्म.
आणि मग मध्ये मध्ये सिरियल चालूच होत्या.
किती छान. तुझ्यासाठी व्यक्त व्हायचं काय माध्यम तीनपैकी, डान्स, गाणं की अभिनय?
डान्स, आणि डान्स नंतर अभिनय, कारण सगळं काढता येतं यार, सगळा राग, वाईट वाटणं, सगळं कुठे ना कुठेतरी निघतं आणि ती सेफेस्ट मला ड्रेनिंग आउट वाटतं.
शाश्वती?
नाही, माझी पण अशी म्हणजे मी मी खूप चाइल्ड ऍक्टर म्हणून सुरुवात केली काम करायला, पण त्याच्याही आधी ना माझ्या घरात थोडंसं सगळं कल्चरल वातावरण आहे.
हां.
इन what sense, माझी आई गाते, बाबा सतार वाजवतात, त्यांचे प्रोफेशन्स वेगवेगळे आहेत, पण गाणं, म्युझिक हे खूप इंटिग्रल पार्ट आहे आमच्या फॅमिलीचा.
हम्म. हां. हम्म.
आणि त्याच्यामुळे मला, मी तीन वर्षाची असल्यापासून, चार वर्षाची असल्यापासून कथक, गुरु मनीषाताई साठ्यांकडे कथक शिकायला सुरुवात केली. आणि मला कायम असं वाटायचं की dance will be my career आणि डान्सचं मला खूप पॅशन आहे आणि मी डान्सर होईन असं मला नेहमी वाटायचं.
हम्म.
पण मग मी असंच आकांक्षा म्हटली तसं की या एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टींमध्ये इंटरेस्टच असल्यामुळे एखाद्या उन्हाळ्यात आईनी नाटकाच्या शिबिराला घातलं, मग नाटकाची आवड निर्माण झाली, मग बालराज्य नाट्य करायला सुरुवात केली.
हम्म.
आणि बालराज्य नाट्य जसं मी केलं तसं ती आपल्याला एक काय म्हणतो त्याला, एक असं होतं ना की हेच आहे माझं कॉलिंग, हेच आहे, तसं व्हायला लागलं.
हम्म. हम्म. हेच करायचं. हां.
आणि मग मी हळूहळू नाटक करत राहिले आणि त्याच्यातून मग अपॉर्च्युनिटी आली बालक पालकची.
हम्म.
त्याच्या आधी सुद्धा मला कळलं की मग फोटोशूट करायचं असतं, मग ते पाठवायचं असतात कॉर्डिनेटर्सला, आणि मग ऑडिशन आली.
हम्म.
मग मी एक सिरियल केली स्टार प्रवाहाची, हे बंध रेशमांचे नावाची, आणि तिथून जी सुरुवात झाली ती असं झालं की मी मी करायला लागले आणि मला ते आवडत राहिलं आणि मी करतीये अजून, मी करतच राहिले, मग थांबले नाही असं.
हम्म. हां. हम्म. मग तू थांबलीच नाहीस. हां.
सो ठरवलं नव्हतं कधी, पण
हां.
बाय फ्लूक जे झालं ते आवडलं आणि कंटिन्यू केलं.
सुरूच राहिलं ते. हां. क्या बात है! ऐश्वर्या?
माझंही म्हणजे असं काही वेगळं नाही आहे. लहानपणापासूनच मी एक अ, काय म्हणतात, मी कल्याणहून ठाण्याला जेव्हा शिफ्ट झाले तेव्हा मी अगदीच सहावी का पाचवीमध्ये होते आणि तेव्हा ना मी थोडी डिमोटिवेट झाले होते किंवा कॉन्फिडन्स माझं अंडर कॉन्फिडंट झाले होते, because अचानक ना ते ते एक वाढतं वय असतं जेव्हा फ्रेंड्स असतात आपले नवीन नवीन, म्हणजे ते फ्रेंड्स आपले हे आपले फ्रेंड्स आहेत असं जेव्हा होतं तेव्हा त्यांच्यापासून लांब होणं, that was something मी ते पचवू नव्हते शकत. आणि मग मी खूप अंडर कॉन्फिडंट झाले, मला बुली करायचे, बऱ्याच गोष्टी व्हायच्या. सो आईने असं ठरवलं की हिला थोडं कॉन्फिडन्स आला पाहिजे. आणि मला ना अ, मी दुसरी तिसरीत असताना सुद्धा नाटकांचे शिबिर वगैरे मी केले होते, बालनाटकांचे. सो आई म्हणाली की आपण ठाण्यात कुठेतरी बघूया, मग तिथून ती सुरुवात झाली. मग तो एक कॉन्फिडन्स आला, स्टेज कॉन्फिडन्स बालनाटकं करून. आणि अ, त्याच्यानंतर मग हळूहळू अ, सुचित्राताईंशी ना अशी ओळख झाली माझी through I don't remember exactly how, पण झाली.
हं.
आणि सुचित्राताईंना माहीत नाही का मी आवडत होते आणि त्यांना माझं काम आवडत होतं. ते छोटे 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 रोल्सपासून माझी सुरुवात झाली. म्हणजे माझी आई ना लिटरली त्या नाट बालनाटकांच्या इथे शिड्यांवरती तीन तीन चार चार तास बसून राहायची की बाबा माझी मुलगी गेली आहे, ती ओके आहे की नाही, एवढा तो स्ट्रगल होता. आणि मग ते सुचित्राताईंनी अ, कामा कामं द्यायला सुरुवात केली. मी I was in eighth or ninth असं तेव्हापासून मी करते छोटी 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 कामं.
ओह!
आणि मग हळूहळू हळूहळू मग नोटिसेबल कामं मिळत गेली. आणि this is my journey. आज मला लीड मिळ दोन दोन लीड केल्यात मी, आता हे दुसरं लीड आहे माझं.
हो.
So I am very happy about it की सक्सेस आहे कुठेतरी, अ, खूप चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या लोकांचा वाटा आहे या गोष्टीमध्ये. सो मी ग्रेटफुल आहे. माझ्या आयुष्यात खूप चांगले प्रोड्युसर्स झाले आहेत, मंजिरीताई झाले, अ, सुवर्णाताई आहेत, आता सुचित्राताई आहेत. सुचित्राताईंनी तर चांगलाच रोल प्ले केला आहे.
हं.
शशी सुमित सारखं चांगलं production, so all good production houses and good characters, touchwood.
Touchwood.
So I am very happy about it की माझं करिअर आता गोईंग अप वाल्या ह्याच्यामध्ये.
हां. किती छान. नंतर इंडस्ट्रीत आल्यानंतर अशा कोणत्या गोष्टी ज्या तुम्ही अशा पहिल्यांदाच केल्या किंवा कळलं की अच्छा हे असं पण असतं, मग ते तसं फोटोशूट्स म्हणाल तर फोटोशूट्स असू देत किंवा मग असा वेगळा कॉस्ट्यूम असू देत किंवा असं एक जे असतं जे आपल्याला माहीत नसतं की आपण ते फक्त बघत आलेलो असतो, ते तुमच्या बाबतीमध्ये घडलं असं छान?
हो, का आधी तर म्हणजे ना नवीन नवीन असतात ना तेव्हा इंडस्ट्रीमध्ये खरंच नवीन नव नवख्या लोकांचा फाय फायदा कसा उचलायचा, तर तुम्ही तुमचे आउटफिट्स घरनंच घेऊन यायचे असतात वगैरे, हे वगैरे पण काही गोष्टी एक्सपिरियन्स केल्यात मी.
हां. ओह! <chuckles>
Not this production houses I named, different production houses. तर मग माझं असं व्हायचं की अच्छा अच्छा, आणि मग इकडे या या लोकांकडे आल्यानंतर कळलं की अरे नाही हे असं नसतं. तर उल्लू पण बरंच बनलो आहे की अ, सगळंच अ, एक लहानपणीच असं चौदा चौदा तास बसून राहिलो आहे.
हं.
सो ह्या या गोष्टी पण खूप एक्सपिरियन्स केल्यात. आणि नौखं म्हणजे फोटोशूट वगैरे हे ना I was very young तेव्हाची गोष्ट. आता कोणी फोटोशूट वगैरे जनरली मागत नाही तसे फो नॉर्मल पोर्टफोलिओ प्रोफाईल पोर्टफोलिओ मी अगदी पाचवीत असताना पोर्टफोलिओ वगैरे शूट केलं होतं.
आता डायरेक्ट प्रोफाईल इन्स्टा किंवा हा.
चौथी पाचवीमध्ये होते तेव्हा पोर्टफोलिओ शूट केलं होतं, की तेव्हा मी ज्या शिबिरात जायचे तर त्या ते शिबिर त्या शिबिरवाल्यांनीच सांगितलं होतं की बाबा असं पोर्टफोलिओ वगैरे लागतो वगैरे, फोटोज द्यावे लागतात.
अच्छा.
नंतर तो फोन आणि सगळ्या व्हॉट्सअप आणि सगळ्या गोष्टी ज्या इंट्रोड्यूस झाल्या त्याच्यामध्ये आता ऑनलाईन पण हां, फोटोशूट मीही खूप केलेतच की ते दिवसभर असे तीन चेंज चार चेंज करून ते फोटोशूट करा, असं ते लहानपणी केलं मीही खूप.
जरा कमी कमी झालं. श्वेती?
अम, <clears throat> माझा ना तुला म्हणजे आता गमतीचा आपला भाग चाललाय म्हणून सांगते, पहिलं शूट आयुष्यातलं, हा I will not tell the name of the serial, not the name of the production.
हां.
पहिलं शूट माझं असं होतं की मी अ, एका अ, चार मुलींचीच अशीच, म्हणजे चार बहिणींची गोष्ट होती फक्त, त्याच्यातल्या यंगेस्ट बहिणीची मी रिप्लेसमेंट करत होते आणि त्यांचं चालू होतं त्याच्यामुळे, म्हणजे चालू सिरियलला मी जॉईन झाले होते, ते माझं पहिली सिरियल ती.
हम्म. हम्म. हां. ओके.
आणि अ, मी पहिलं शूट जे केलं ना ते मी, मला असं काहीतरी अकराचा का काहीतरी सकाळी कॉल टाईम होता. मग मी पहाटे पुण्यातनं निघाले आणि पुण्यातनं निघून आई आणि मी, तेव्हा मी सहावी जस्ट झालेली होती, मी सातवीत होते, तर त्याच्यामुळे माझी आई माझ्याबरोबर असायची आणि अ, आई आणि मी सेटवर पोचलो.
अच्छा.
सेटवर पोचलो, मग तिथे गेल्यानंतर कॉस्ट्युम ट्रायल झाली, मग टिपिकली मग एक मेकअप आर्टिस्ट आले, हेअर ड्रेसर झाल्या, मेकअप झाला, हेअर झाले, मग कॉस्ट्युम फायनल झाले, अ, काहीतरी स्टिचिंग बिचिंग करून कॉस्ट्युम मापाचे होऊन आले, झालं. सो I was ready. काय तास दीड तास ह्याच्यामध्ये या प्रोसेसमध्ये गेला असेल. लंच ब्रेक झाला, सगळं झालं, सीन काही आलेला नाही अजून. अ, मग तसंच मग तेव्हा माझी आणि परीक्षा चालू होती, तर त्याच्यामुळे मग मी अभ्यास करत बसायचे. मग अभ्यास केला थोडा वेळ, असेच संध्याकाळची चहाची वेळ झाली, मग चहा कॉफी आला, तरी सीन काही अजून लागलेला नाहीये. मग अ, असंच करत करत सहा सात वाजले, नाश्ता ब्रेक झाला, तरी सीन काही अजून आलेला नाहीये. मी आपली रे बरं दर थोड्या वेळाने हं आता तुमचा सीन लागणार आहे असं म्हणून दोन मेकअप आर्टिस्ट एक हेअर ड्रेसर येते, टचअप करून जात आहेत, सीन काही लागत नाहीये. असं करत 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 संध्याकाळी सात आठ वाजता जे को आर्टिस्ट होते दोन तीन माझ्या बरोबर रूममध्ये ज्या दोघी जणी होत्या त्यातली एक जण आली आणि ती म्हणली, शाश्वती झोप काढून घे बरं का, आज नाईट शिफ्ट असणार आहे, आपण नाईटला एक्सटेंड करणार आहोत. कसली नाईट शिफ्ट काय काहीही माहीत नव्हतं. पण ती म्हणली झोपून घे, म्हणून म्हणलं ठीक आहे चल आता झोप पण आली नाही पण आपली पडतीये लोळतीये. असं करत करत माझ्या आयुष्यातलं पहिलं शूट मी सलग तीन दिवस केलं. म्हणजे एक अख्खा दिवस, एक अख्खी रात्र, परत एक अख्खा दिवस आणि दुसऱ्या रात्रीच्या मध्यरात्री कधीतरी पॅकअप झालं. आणि ते सुद्धा पॅकअप म्हणजे कसं, मी घरी गेले, थोडंसं दोन तास झोपले, परत आंघोळ करून सेटवर आले. तर आयुष्यातलं पहिलं शूट मी असं केलं होतं. आणि तेव्हाच माझ्या आईबाबांनी मला विचारलं की हे असं असतं.
हे सगळं तू करू शकणार आहेस का? पण मी खरंच सांगते, मला म्हणजे काही ठिकाणं अशी असतात ना जिथे गेल्यानंतर असं वाटतं आपल्याला की we belong here. तसं झालं, म्हणजे मी बोर झाले नाही, माझी चिडचिड झाली नाही, काहीच झालं नाही. आणि त्याच्यामुळे एव्हर सिन्स मी करत राहिले. तर त्याच्यामुळे ही एक खूप कॉमेडी गोष्ट घडली, कारण तेव्हा तिथे काही अनफॉर्च्युनेट गोष्टी घडत होत्या सेटवरती, काही प्रायोरिटीज अडकल्या होत्या, बरीच बरीच आता आता कळतं की खूप कारणं असू शकतात अशी घटना घडायला. पण तेव्हा ती खूप, आणि म्हणजे दोन वाजता अडीच वाजता असा सीन लागला आणि तेव्हा माझी आई, माझ्या आईने दुसऱ्या दिवशी बाबांना सांगितलं फोन करून की अरे मला एवढी भीती वाटत होती की ही मुलगी उठून आता करू शकेल की नाही सीन, झोपली आहे बिचारी आणि कोणीतरी येतंय आणि उठवतंय आणि घेऊन जाते. पण I think ती आवडच पुन्हा, त्याच्यामुळे ते त्याचं कुठेही बर्डन नाही जाणवलं आणि मजा आली.
आकांक्षा?
नाही, हे सगळ्यांच्याच आयुष्यात असे सगळे एक्सपिरियन्सेस आलेत. पण मी सगळं फनी सांगते की सेटवर आल्यानंतर मला कळलं बेबी की मुंडी काटो, हे व्हायलेंट
हो येस,
म्हणजे?
वाक्य म्हणजे लाईट कट करा
हो,
अच्छा.
आम्हाला तुझं, हा तर बेबी की मुंडी काटो, हे जे सगळे वाक्प्रचार आहेत,
बेबी नावाचा एक लाईट असतो आणि म्हणजे तो स्टँडला लावलेला लाईट काढून खाली ठेवा म्हणजे बेबी की मुंडी काढो, हे खरंय.
ओ.
पण
हे सगळे वाक्प्रचार किंवा हे सगळे शब्द, ह्या सगळ्या फ्रेजेस मला इथे आल्यानंतर कळले आणि असं वाटलं की शिट, ही कुठली भाषा आहे. आणि म्हणायचे तुझं सजेशन आहे, मी काय देऊ मोठ्या लोकांना सजेशन.
हा मी काय किंवा नाईट मिळाली का, नाईट मिळाली का, किती कॉमेडी.
तर हे सगळे खूप वाटतं. नाईट मिळाली का. आणि अजून शूटिंगला आल्यानंतर मला काहीतरी ॲड वगैरे केली होती आणि खूप पैसे मिळाले होते. म्हणजे आपण पाचशे रुपये नाटक नाईट करणारे आम्ही लहानपणी, अचानक हजारांमध्ये पैसे बघितल्यावर असं वाटलं हे हे नको, हे काहीतरी वाईट असेल, एवढे पैसे देतात म्हणजे. तर हा एक मला पहिलं हे इम्प्रेशन माझ्या डोक्यात होतं.
तू तर बेबीचं सांगितलं ना, मला आठवलं मी जेव्हा नवीन नवीन होते, मला ना कोणतरी म्हणाले की अच्छा तुझ्याकडे सॉफ्टी आहे का, तर लाईटला पण सॉफ्टी, तर मी म्हटलं हां, मी म्हटलं नाही मला आईस्क्रीम नाही
हा.
नाही आवडत.
आवडत.
वा वा,
येस, मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि अगेन जे तुम्ही सगळं सांगितलं त्याच्यातून एक गोष्ट तर आहेच की आपल्या आईवडिलांच्या सपोर्टशिवाय आपण खरंच काहीच नाही करू शकत. आपल्यामध्ये कितीही कॉन्फिडन्स असेल, आपला कितीही त्या आवडीसाठी आपलं कितीही प्रेम असेल, तरी जोपर्यंत आईवडील आपल्या पाठीशी नसतात तोपर्यंत त्या गोष्टी खरंच डिफिकल्ट आहे.
डेफिनेटली ते डिफिकल्ट असतं.
आणि तुम्ही खरंच खूप लकी आहात सगळ्यात जणी की इतक्या हेक्टिक स्केड्यूलमध्ये ह्या शूट करतायत तासन तास आणि यांच्याबरोबर अनेक लोक काम करतात जे खरं तर ते पडद्यामागे असतात, जे आपल्याला दिसत नाहीत, पण टीमचं कौतुक आहे हे खरंच.
येस, खरंय. नाही खरंच त्यांचंही खूप, म्हणजे त्यांचं जास्त क्रेडिट आहे, कारण आम प्रत्येक कलाकार हा खूप कॉन्सन्ट्रेटेड वेळासाठी जाऊन तेवढा परफॉर्मन्स देत असतो, पण सगळी टेक्निकल टीम he round the clock काम करत असते, नंतर जातात, तर त्याच्यामुळे त्यांच्याशिवाय आम्ही नाही होत, हे खरंय.
ते तुमच्या आधी येतात आणि तुमच्या नंतर जातात. ट्रू.
येस, खूप मस्त वाटलं गप्पा मारून. पुन्हा आपण भेटूयात आणि अजून खूप साऱ्या गप्पा मारूयात आणि तेव्हा I think तुम्ही पाचही जणी एकत्र असाल तर अजून मज्जा येईल.
Yes, fingers crossed.
Yes, आणि मला कायम यांच्या सेटवरती आल्यावर ना खूप मस्त वाटतं, असं खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि कधीच असं अरे यार नाही
आता आम्ही डल दिसत असू तरी तिला पॉझिटिव्ह वाटते, कारण आम्ही दमलोय, बाकी काही नाही.
नाही पण
पण तू आल्यावर पण आम्हाला असंच वाटतं.
खूप दमलोय.
Yes.
हो, हे खरंय.
thank you.
ती प्रत्येक वेळेला काय एनर्जी मध्ये येते. So fun.
Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.